प्रणाम. शरद पवारांनी एक स्टेटमेंट केलाय, त्यात ते असं म्हणाले की या चार जूनच्या निवडणुकीनंतर, म्हणजे निकालानंतर इनफॅक्ट देशातले बरेचसे प्रादेशिक पक्ष हे काँग्रेसमध्ये विलीन होतील. आणि पुढल्या एका प्रश्नाला उत्तर देताना ते असंही म्हणालेत, जेव्हा त्यांना स्पष्टच विचारलं की म्हणजे मग तुम्ही राष्ट्रवादी विलीन होईल का, असा प्रश्न विचारल्यावर ते म्हणाले की आमचे आणि त्यांचे विचार बरेचसे मिळते जुळते आहेत, पण याविषयी माझ्या सहकाऱ्यांशी चर्चा करून विचारविनिमय करावा लागेल. ते टीव्हीवर यायला लागल्यानंतर अर्थातच काही मित्रांचे फोन आले, काहींना मी फोन केले. तर ज्या मित्रांचे मला फोन आले त्यातल्या काही लोक असं म्हणाले की शरद पवार हे संस्थानिक वृत्तीचे आहेत, म्हणजे सगळी सूत्र आपल्या हातात पाहिजेत, आपण मालक आहोत, या पद्धतीने त्यांना आपला पक्ष चालवायला आवडतो, तर ते कशाला विलीन होऊन बॉस म्हणून सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियांका गांधी यांना कशाला बॉस म्हणून स्वीकारतील, तुम्ही नाही पक्ष विलीन करणार असं मला वाटतं. मी म्हटलं कसं आहे ना की ही तुमची पुढली पिढी आहे ना, म्हटलं त्यांना इतिहास फारसा माहिती नाही. आता मी पंच्याहत्तर वर्षाचा आहे, त्यातली पंचावन्न वर्ष पत्रकारितेत आहे, त्यामुळे हे सगळे पूर्वीचे दाखले माझ्या डोळ्यासमोर आहेत, त्यातल्या अनेक घटनांना मी साक्षीदार आहे. एकोणीसशे शहाऐंशी साली एकोणीसशे शहाऐंशी साली मी का सांगतोय हा मी तुम्हाला एक सज्जड पुरावा म्हणून मी ही गोष्ट सांगतोय तुम्हाला की एकोणीसशे शहाऐंशी साली शंकरराव चव्हाण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि त्या काळात मीडिया सांभाळणं म्हणजे फार काही इलेक्ट्रॉनिक नव्हताच आमच्या वेळेला त्यावेळेला म्हणजे, तर त्यामुळे प्रिंट मीडिया सांभाळणं, सोशल मीडियाही नव्हता, त्यामुळे त्यांच्या विरुद्ध काही मंत्री षडयंत्र करत असतील तर त्याची त्यांना माहिती देणं, त्यानंतर वर्तमानपत्र त्यांना सगळ्यांना भेटायला जमतं असं नाही, तर मग संपादक आणि शंकररावजी चव्हाण यांच्या भेटीगाठी अरेंज करणं किंवा बाळासाहेब ठाकरे, आणखीन काही नेते होते वेगवेगळ्या पक्षांचे, युनियन लीडर आपला डॉक्टर दत्ता सावंतांसारखे, तर त्यांच्या भेटीगाठी अरेंज करणे साहेबांकडे, असं एक थोडंसं लायझनिंग, पी आर कोऑर्डिनेटर अशा स्वरूपाचं काम करत होतो. त्याच्याबरोबर माझं आणखीन एक काम असं होतं की शंकररावजी चव्हाणांच्या मंत्रिमंडळामधले जे मंत्री पैसे खातात लफडी करतात बायकांची, तर त्याच्याबाबत माझ्याकडे अपडेटेड माहिती असायची. अगदी काल रात्री कोण, म्हणजे बाळासाहेब, मी म्हटलं बाळासाहेब मला म्हणाले होते मंत्र्यांच्या मैत्रिणी ज्यावेळेला तीस चाळीस आठवडे मी चालवलं आणि दरवेळेला नव्या मैत्रिणी नवे मंत्री वगैरे म्हणजे असं सांगत होतो, तेव्हा त्यावेळी तू काय ढेकूण आहेस का रे, तुला काय कोण कोणाच्या बेडमध्ये झोपतो? मी म्हटलं माझ्याकडे रिसोर्सेस मी डेव्हलप केलेले आहेत, माझ्याकडे खबरे आहेत म्हटलं, माझं पॅरलल डिटेक्टिव्ह एजन्सी आहे म्हटलं. तर शंकररावांनाही मी कोणी किती पैसे खाल्ले, कुठे खाल्ले, कुठले प्रकरणं, म्हणजे आता जसं फडणवीसांकडे एक यंत्रणा आहे की आता ते मुख्यमंत्री नाही आहेत, उपमुख्यमंत्री असताना ते ठेवली आहे की नाही ती यंत्रणा मला माहिती नाही, पण ज्यावेळेला ते मुख्यमंत्री होते चौदा ते एकोणीस त्या काळामध्ये लोक त्यांना का घाबरत होते याचं एक कारण असं होतं की त्यांचा एक माणूस म्हणजे तो त्यांनी कधी संघाचा म्हणून तिथे प्लांट केला, कधी स्वतःचा पण सांगितलं मंत्र्याला की बुवा हा तुमच्याकडे घ्या, माझा माणूस आहे, असं सांगूनही दिलं. तो माणूस साहेबांनी त्याच्या त्याच्या वेगवेगळ्या मंत्री आणि त्यावेळेला यांचं शिवसेना आणि बीजेपीचं सरकार होतं ना चौदा ते एकोणीस, तर त्यांनी केलेल्या सह्या, त्यांनी कुठले कागदपत्र, कोणत्या फायली क्लिअर केल्या, काय केल्या, त्याची कधी डिटेल्स तर कधी ज्याला आपण हे म्हणतो झेरॉक्स असे करून ते देवेंद्र फडणवीसांना पाठवायचे किंवा माहिती पाठवायची की आज असं डील झालं का, कळतं ते त्या क्लोज सर्किटमधले लोक जे असतात ना ते काय डील झालं, कुठे झालं, कुठे कोणाला भेटले, त्यांच्याकडे यादी असते. आणि फडणवीस शिंदे साहेब तसं काही हे करत नाहीत, पण सर्व मंत्र्यांचे दिवसभरातले on the record off the record कार्यक्रम फडणवीसांना माहिती असायचे. म्हणजे त्यांच्यावर तो जो आरोप झाला की रश्मी शुक्लाच्या मदतीने त्यांनी फोन टॅप केले अनेक नेत्यांचे, मंत्र्यांचे, पत्रकारांचे, तर ठीक आहे कागदोपत्री ते निर्दोष ठरले हे जरी खरं असलं तरी देखील ते फोन टॅप करत असणार असा माझा अंदाज आहे. याचं कारण एका प्रकरणामध्ये म्हणजे ते तर त्यावेळेला हे पण नव्हते, मुख्यमंत्री पण नव्हते त्यावेळेला, अं, विरोधी पक्षनेते होते खरं म्हणजे. तर त्यावेळेला एका मोठ्या नेत्याशी माझं काहीतरी बोलणं झालं, काहीतरी विषय झाला आणि तो फडणवीसांच्या विरुद्ध होता. तर ते पेगॅसेस काय असतं ना तुमचं, काय रे पेगॅसेस ना, हा, तर ते तसं काहीतरी त्यांच्याकडे असावं असं वाटलं. त्याचं कारण मी त्यांच्याशी कुठे भेटलो, काय बोललो आणि आमच्या दोघांशिवाय कोणी नव्हतं, ते मंत्री बोलणं शक्य नव्हतं, मी बोललोच नव्हतो. मग ते कळलं, पण वर्ड टू वर्ड कळलं. त्यांनी त्या मंत्र्याला बोलून असा झाप झाप झापला की तुम्ही अनिल थत्तेशी असं असं बोलला, माझ्या विरुद्ध असं असं कारस्थान करायचा प्रयत्न केला, त्याच्याकरता ही तुमची डील होती, ऑफर होती, अमुक होती, वाट लावून टाकली त्यांची. तर फडणवीस रश्मी शुक्लाचं ते जे टॅपिंग प्रकरण आहे त्याच्यामध्ये ठीक आहे ऑन the record नसतील किंवा आता नंतर ते प्रकरणच रश्मी शुक्लाचं दाबलं गेलं आणि ती तर आता काय झाली, टॉपला गेली. तर सांगत होतो असं की फडणवीसांच्या काळात जसं होतं तसं शंकररावांच्या काळात देखील माझं हे काम होतं. त्यावेळेला हे कुठलंही यंत्र तंत्र मंत्र नसताना देखील मी केवळ माझ्या कम्युनिकेशन नेटवर्कच्या सहाय्याने विलासरावपासून सगळे जे मंत्री होते, म्हणजे विलासरावने तर एकदा हात जोडून मला सांगितलं होतं, अरे प्रत्येक गोष्ट टॅप करायची, ट्रॅक करायची आणि साहेबांना सांगायची काय चालवलंयस तू. मी म्हणलो मला सांगितलेलंच काम त्यांनी आहे की तुम्ही काय करता ते सांगायचं, आणि तुम्ही असं नाही, मी सगळ्यांचंच सांगतो म्हटलं. ते म्हणे याला चुगल्या म्हणतात, म्हणलं याला चुगल्या म्हणतात तसं यालाच खबऱ्या पण म्हणतात, यालाच इन्फॉर्मर पण म्हणतात, यालाच दक्षता पथक असं पण म्हणतात. मग एनिवे, तर शंकरराव चव्हाणांच्या त्या काळामध्ये क्लोज असताना शरद पवारांनी राजीव गांधींना सांगून आपला पक्ष विलीन करतो. आधी ते म्हणत होते मी तुमच्याबरोबर येतो, त्यांनी सांगितलं पक्ष विलीन करा, तर ते म्हणाले ठीक आहे. त्यावेळेला ही राष्ट्रवादी काँग्रेस प्रकरण नव्हतं बरं का, त्यावेळेला समाजवादी काँग्रेस होती. कोणाची? शरद पवारांची. आणि ती त्यांनी त्या अठ्ठ्याहत्तर साली ज्या वेळेला त्यांनी एस एम जोशींच्या सांगण्यावरून एस एम जोशींच्या सांगण्यावरून राजाराम बापू पाटलांचे हक्क डावलून, हे कथा मी सांगितली आहे तुम्हाला, बंड केलं आणि बापूसाहेब काळदाते एस एम जोशी सूत्रधार होते त्या बंडाचे, आणि ते इकडे आले, मुख्यमंत्री झाले वगैरे वगैरे. पण शहाऐंशी आणि नंतर मग परत ऐंशी साली अंतुले आले आणि त्यावेळेला ते विरोधी पक्ष नव्हते आणि ते समाजवादी काँग्रेस चालवत होते आणि विरोधी पक्षाचे हे होते. तर शहाऐंशी साली त्यांना फ्रस्ट्रेशन आलं की आपण पुढे कुठे जातच नाही होत. तर मग ते राजीव गांधींना अप्रोच झाले आणि म्हणाले की मी येतोय, तर ते म्हणाले पक्ष विलीन करा, ते म्हणाले चालेल करतो. तर आता मुख्यमंत्री होते कोण? शंकरराव चव्हाण. त्यामुळे राजीव गांधींनी शंकरराव चव्हाणांना सांगितलं की शरद पवार असं असं येऊ इच्छित आहेत. तर शरद पवारांना शंकरराव चव्हाणांचा भयंकर विरोध होता. एकोणीसशे पंच्याण्णव साली नंतर शंकरराव चव्हाणांनी आणि यांनी सगळ्यांनी पुढाकार घेऊन त्यांना मुख्यमंत्री होऊ दिलं नाही ना. मनोहर जोशींकडे सत्ता गेली कशी? सत्ता तेव्हाही युतीची येणार नव्हती, नव्हती येणार ती. तर यांनी शंकरराव चव्हाण, प्रतापराव भोसले, सुधाकरराव नाईक वगैरेंनी मिळून जबरदस्तीने अपक्ष जे आले होते इकडे त्यांना तिकडे घालवून कटकारस्थान करून शरद पवारांना मुख्यमंत्री होऊन नाही दिलं. तर त्यांचा विरोध होता, त्यांनी तो नोंदवला. त्यांनी त्याच्या दाऊदपासूनच्या अनेक गोष्टींच्या संदर्भात गुन्हेगारी जगताशी असलेले त्यांचे संबंध वगैरे सगळं जेवढं सगळं त्यांचा चिठ्ठा होता तो वाचला. राजीव गांधी म्हणाले की नाही, त्यांना पक्षाच्या ह्याच्याकरता घ्यायचंय त्यांना आणि आम्ही घेणार आहोत, त्यामुळे you have no choice. आणि मग नंतर त्यांनी शेवटी बॉम्ब राजीव गांधींनी असा टाकला की तुम्हाला मी केंद्रामध्ये अर्थमंत्री म्हणून घ्यायचं असंही ठरवलेलं आहे आणि महाराष्ट्राचं मुख्यमंत्री म्हणून मी शरद पवारांना तुमच्या जागी पाठवणार आहे. असं म्हटल्यानंतर मग यशवंतरावांची बोलतीच बंद बंद झाली शंकररावांची. आणि शंकरराव म्हणाले ठीक आहे. मग त्याप्रमाणे तुम्हाला आठवत असेल की समाजवादी पार्टी ही काँग्रेसमध्ये विलीन झाली शहाऐंशीला. मला वाटतं औरंगाबादला समारंभ झाला, त्याच्यामध्ये शरद पवारांनी काँग्रेसमध्ये अधिकृतरित्या आपली पार्टी विसर्जित करून प्रवेश केला आणि शंकरराव चव्हाणांना काढून त्यांच्या जागी शरद पवारांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री केलं. हा सगळा इतिहास तुमच्या डोळ्यासमोर आहे, नसेल तर मी आता सांगितलंय तुम्हाला. तर शरद पवारांनी जसं मोदी म्हणाले की ते आद्य गद्दार आहेत, आता ते माझा त्याच्या बाबतीमध्ये म्हणणं असं आहे की ते एस एम जोशी आणि बापूसाहेब काळदाते यांनी मिळून केलेली, समाजवादींनी केलेली राजाराम बापूची खेळी म्हणून ती गद्दारी झाली. पण ते आद्य शरणागत देखील आहेत, शरणार्थी, सॉरी शरणागत नाही, शरणार्थी. कारण काँग्रेसमध्ये त्यांनी यापूर्वी आपला समाजवादी पक्ष विलीन करून दाखवलाय ना शहाऐंशी साली. तर मग आता दोन हजार चोवीस साली राष्ट्रवादी काँग्रेस विलीन करायला काय हरकत आहे, करतील. बरं, त्यांच्या आयुष्याचं उद्दिष्ट आता जे होतं ना ते सुप्रिया सुळे एवढंच जर राहिलं असेल आणि तिला सेक्युलरिझमचा खूप पुळका असल्यामुळे ती भाजपबरोबर जाणार नाही. आता पण सांगितलं ना, चार वेळा मोदींनी त्यांच्याशी भेट घेतली तरी देखील नाही झालं, शेवटी ते फिसकटलं. आणि जर नसेलच तिला, पण तिला कुठेतरी राजकारणामध्ये एक्झिस्टन्स आणि डॉमिनन्स, प्रॉमिनन्स जर हवा असेल तर हा पक्ष आपल्या मागे बेवारीस लावारीस होणार. तर अजितदादा पुढे सुप्रिया नाही टिकत, शरद पवार ठीक आहे, पण सुप्रिया टिकणार नाही. तर मग सुप्रियालाही कुठेतरी एक कवच कुंडल मिळतील. आपला पक्षही विलीन केला म्हणजे तो बारगळला, बुडाला, हे गेला, ते गेला, चर्चाच नको. ठीक आहे, अजितदादा राहतील राष्ट्रवादी काँग्रेस घेऊन, ती अजितदादांपुरती मर्यादित राहील. अजितदादांची कुवत, क्षमता, पात्रता, योग्यता जेवढी असेल, बुद्धिमत्ता असेल, कुशलता असेल, त्याच्या अनुषंगाने ती राहील. पण सुप्रियाला काँग्रेसमध्ये नक्कीच महत्व मिळेल. किंबहुना किंबहुना महाराष्ट्रामध्ये जर काँग्रेसच्या पुढाकाराने की काँग्रेसच्या डॉमिनन्सनी, प्रॉमिनन्सने असं जर सरकार आलं तर महाराष्ट्रामध्ये सुप्रिया सुळे मुख्यमंत्री राष्ट्रवादीत राहून नाही होऊ शकणार, पण काँग्रेसमध्येच ती ती असेल तर शंभर टक्के मी गॅरंटी मी गॅरंटी देतो की सुप्रिया मुख्यमंत्री होईल. जर जर तर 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 जर काँग्रेसला आणि तिच्या सहयोगी पक्षांना, आता त्याच्यातही पुढे बोलतो मी, मिळाली सत्ता, बहुमत मिळालं तर चोवीस असो, तर चोवीस नंतर आणखीन पाच वर्षांनी एकोणतीस असो, नाही का. तर सुप्रियाचं भवितव्य राष्ट्रवादीमध्ये नाही हे पवारांच्या लक्षात आलं. आणि राष्ट्रवादीलाही शरद पवार गटाच्या काही भवितव्य नाही. हे निवडणुकीमध्ये काय सीट मिळाल्या, यांना मिळाल्या, अजितदादाला मिळाल्या, त्यांच्यापेक्षा यांना जास्त मिळाल्या वगैरे, तो विषय वेगळा. पण पक्ष म्हणून अस्तित्व धोक्यात आलेलं आहे शरद पवारांचं, आणि खुद्द शरद पवारांचंच अस्तित्व तत्व आहे धोक्यामध्ये. हे आता ते शतायुषी होत अशीच प्रार्थना करत असताना ते फार काळ आता सक्रिय राहतील असं वाटत नाही. आणि त्यामुळे साहजिकच आहे की आता काय करायचं, या पक्षाचं काय करायचं. आणि सुप्रिया सुप्रिया ही मुलगी आहे तर पक्ष हे त्यांचा मुलगा आहे, मग अपत्य आहे, तर मग ही आपली आपण काँग्रेसच्या पाळण्यामध्ये ठेवून दिलेली बरी. पूर्वीच्या काळी असं सिनेमामध्ये दाखवायचं ना की ती आई तिला नको असलेलं मूल जे आहे किंवा जड झालेलं मूल आहे किंवा तिचा सांभाळ करता येत नाही अशी मजबुरी तिच्या समोर आहे, तर ती देवळाच्या दारात ठेवून जायची. अनेक पिक्चरमध्ये दाखवलंय आपण, किंवा पाळणाघराच्या दारात किंवा एखादा ख्रिश्चन पादरी असेल त्याच्या याच्यावर पायरीवर ठेवून जायचे, आपण पाहिलं होतं. तसं शरद पवार आपलं एक अपत्य म्हणजे सुप्रिया आणि दुसरं अपत्य म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, ही जी आता हळूहळू हे होतीये, काय म्हणतात त्याला, लीन होत चाललेली आहे, त्याविषयी विलीन केलेली बरी, असा विचार ते करू शकतात. आणि त्यांनी या ज्यांना माहिती नाही ना त्यांनी आठवा ना, अरे शहाऐंशी साली त्यांनी समाजवादी काँग्रेस केली होती विलीन. शरद पवार जसं बंड करू शकतात, जसं हे करू शकतात, तसंच पक्ष विलीन करणं हे काही त्यांच्यासाठी नवीन गोष्ट नाही, केलंय पुन्हा करतील. हा, तर तुम्ही मला म्हणाल की अनिलजी मग तुम्हाला असं शंभर टक्के वाटतं का की ते विलीन करतील? करतील. याचं आणखीन एक कारण असं आहे की काँग्रेसमध्ये त्यांना जे महत्व मिळेल, विशेषतः सुप्रियाला जे महत्व मिळेल, रोहितला मिळेल, ते महत्व राष्ट्रवादीत राहून त्यांना मिळणार नाही, मिळणार नाही. आणि शरद पवारांनाही जर ते सुदैवाने जगले तर आणि आरोग्याने निदान हिंडता फिरता येईल एवढे राहिले तरी देखील एक काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, श्रेष्ठ नेते म्हणून एक त्यांना ऑल इंडिया नेतृत्वाचं जे हे हवंय, वलय हवंय, ते कायम राहील. काँग्रेसमध्ये जाण्यात राष्ट्रवादीचा आणि शरद पवारांचा फायदा आहे का नाही? आहे. किती टक्के आहे? शंभर टक्के. हे स्वतंत्र अस्तित्व असं दुबळं घेऊन जगण्यापेक्षा स्ट्रॉंग, शेवटी एक लक्षात ठेवा, आपण हळूहळू प्रादेशिक पक्ष विलीन होतील असं जे शरद पवार म्हणाले तेही मला महत्वाचं वाटतं की अनेक राज्यांमध्ये आज प्रादेशिक पक्ष जे आहे त्यातला एक पक्ष सत्तेवरही आहे किंवा टफ आहे, स्ट्रॉंग आहे, ममता बॅनर्जी आहे उदाहरणार्थ. पण अनेक राज्यामध्ये एकच पक्ष, आता तामिळनाडू घ्या ना, अण्णा डीएमके संपली ना जयललिता बरोबरच, आता डीएमकेच राहिली. तो तो एक पक्ष जो आहे तो काही काँग्रेसमध्ये विलीन होणार नाही, पण अण्णा डीएमकेला अस्तित्व नाही. ही स्थिती तेलंगणामध्ये आहे, ही स्थिती आंध्रमध्ये आहे, कर्नाटका, प्रत्येक ठिकाणी छोटे मोठे प्रादेशिक पक्ष आहे. त्यामुळे हे पक्ष करतील काय? स्वतंत्र राहण्यात काही अर्थच नाही. बरं, आंबेडकर आणि ओवेसी सारखं बी टीम म्हणूनही त्यांना वावरणं अवघड असतं, मग ते काँग्रेसमध्ये जातील. बरोबर आहे, शरद पवार यावेळेला जे बोलले ते परफेक्ट आहे आणि त्यांच्या स्वतःच्या बाबतीमध्ये त्यांनी इंडिकेट करून टाकलं. याचा एक फायदा त्यांना निवडणुकीत पण मिळेल बरं का, की ज्या काँग्रेसचे जे मतदार असतील त्यांनाही असं वाटेल की उद्या शरद पवार काँग्रेसमध्ये येतातच आहे, तर आपला आपण काँग्रेसवाले आहोत, आतला इथे उमेदवार जरी राष्ट्रवादीचा असला तरी टेक्निकली तो उद्याचा काँग्रेसचाच उमेदवार असणार आहे. आणि यांचे मोडून तोडून जर तीन पाचच आले तर ते सगळेच्या सगळे शरद पवारांचे लॉयल असणार, ते तिकडे जायला काही अडचण नाही आहे. हंड्रेड पर्सेंट त्यावेळेला त्यांचे जे खासदार असतील, जे किती असतील त्याच्याबद्दल माझा वेगळा व्हिडिओ आहे, पण ते जातील तिकडे. तर त्यामुळे शरद पवारांनी काँग्रेसवाल्यांना, मतदारांना मेसेज दिलाय की आय मी तुमच्याबरोबर नाही, तुमच्यातच आहे आणि मी उद्या विलीन पण होणार आहे. आणि ते विलीन होतील. आता विधानसभा निवडणुकीपूर्वी विलीन होतील का एवढाच एक प्रश्न आहे. पण त्यांनी असं मुदत दिली आहे एक प्रकारे की चार जून नंतर प्रादेशिक पक्ष विलीन होतील. याचं कारण जर काँग्रेसमध्ये ते गेले आणि काँग्रेसचे म्हणून राहिले तर काँग्रेसही थोडीशी, आज काँग्रेसला नेतृत्व नाही. नाना पटोले हे नेतृत्व आहे का? विजय वडेट्टीवार हे नेतृत्व आहे का? कोण आहे? कोणीच नाही ना नाव घेता येईल त्याचं असं. काँग्रेसमध्ये कोण नेता सांगा ना मला. या निमित्ताने शरद पवार आणि शरद पवारांच्या छत्रछायेखालची सुप्रिया त्यांना मिळेल, पैसा पण उपलब्ध होईल. आज काँग्रेसवाले भिकारी झालेले आहेत. शरद पवार म्हणजे पैसा आहे. ते मैद्याचं पोतं म्हणायचे त्याला बाळासाहेब ठाकरे शरद पवारांना, पण ते पैशाचंही पोतं आहे. पाच पाच कोटी ते लोकसभेच्या उमेदवारांना वाटतात. यावेळेला किती वाटले त्याचं खबरबात मला नाही, पण पूर्वी वाटायचे मला माहिती आहे. त्यांचा संबंध नसलेल्या पक्षातल्या लोकांना पण द्यायचे यावेळेला माहिती नाही. आता लेटेस्ट काय सिच्युएशन आहे, कधी नसतील वाटतं यावेळेला, महाराष्ट्रावरच कॉन्सन्ट्रेट केलं असेल त्याने. पण ते ठीक आहे. आता तुम्ही म्हणाल की अहो तुमच्या टायटलमध्ये दुसरा मुद्दा आहे उबाठा होईल आणि प्रश्नचिन्ह टाकलाय तुम्ही की उबाठा होईल का? या प्रश्नाचंही उत्तर मी, मला जे आकलन आहे किंवा एक अंतःप्रवाहांची माहिती आहे त्याच्यावरून मी बोलतो. आत्ताच टी व्हीवर जस्ट मी पाहिलं तर त्याच्यामध्ये त्याने प्रादेशिक पक्ष होतील या ह्याच्यामध्ये उबाठालाही जोडून टाकलाय. त्याने असं म्हटलं की बरोबर आहे, शरद पवारांनी इंडिकेट केलं, कारण शरद पवार आणि उद्धव ठाकरे काही वेगळे नाहीत. तेव्हा शरद पवार जेव्हा म्हणतात प्रादेशिक पक्ष विलीन होतील आणि शिंदेंनी तसं काय म्हणतात त्याला त्यांचं वस्त्रहरण केलेलंच आहे उद्धव ठाकरेंचं, त्याच्यामुळे शक्यता आहे की उद्धव ठाकरे पण जातील असं सूचित करणारे झालेच सुरू. एक युट्यूब पण व्हिडिओ आलाय का चांगल्या युट्यूबरचा. पण मी सांगू तुम्हाला, हे तुम्ही आता लक्षात ठेवा मी बोलतोय ते, की राष्ट्रवादी काँग्रेस जाणार का या प्रश्नावर मी तुम्हाला होकारार्थी उत्तर दिलं आणि सांगितलं की होय. विधानसभेपूर्वी जाणार का का विधानसभा निवडणुकीनंतर काँग्रेसमध्ये जाणार याच्याबद्दल मला पुढल्या व्हिडिओला स्कोप द्या, मला थोडा वेळ द्या, मलाही जरा थोडंसं माझ्या मित्रांशी बोलू द्या आणि काय एकंदर आहे. कारण जितेंद्र आव्हाड कधीपासून मला सांगत होता, मी त्याला म्हटलं अरे आज शरद पवार आहेत, उद्या ते ऍक्टिव्ह नसतील असंच म्हणावं लागतं ना आपल्याला, ऍक्टिव्ह नसतील, सक्रिय नसतील आणि सुप्रियाच्या ताब्यात हा पक्ष असेल तिकडे आणि अजितदादा तर इकडे आलेले आहेत, तर तू कुठे असशील? तो म्हणाला अनिलजी माझ्या आयुष्यामध्ये सेक्युलरिझमला मी कधी सोडणार नाही. जर उद्या पवार साहेबांनी निवृत्ती पत्करली किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या संदर्भात काही वेगळं घडलं तर मी काँग्रेसमध्ये जाणार, मी दुसऱ्या कुठल्याही पक्षात जाणार नाही. म्हणजे एक कॅन्डिडेट त्यांचा, एक चांगला आमदार, चांगला आमदार जो टफ आहे, फायटर आहे, तो ऑलरेडी मनाने काँग्रेसमध्ये आहेच. जितेंद्र आव्हाड आजही मनाने काँग्रेसमध्ये आहे, पण त्याला नेतृत्व हे पटोले बिटोले फटोले असलं काही मान्य नाही. तो त्यांना चिंदी चोर समजतो. तो बोलला पण एकदा, हे चिंदी चोर आहेत सगळे काँग्रेसचे आत्ताचे असलेले महाराष्ट्रातले नेते. तो डायरेक्ट राहुल गांधीचा चेला आहे स्वतःला समजतो, एकलव्य म्हणतो तो स्वतःला. कुणाचा? यांचा पवारांचा नाही, कारण पवार त्याला शिकवतात, पण राहुल गांधीचा तो एकलव्य आहे गुरु. आता काय अंगठा कापतो ते मला माहिती नाही, पण अरे हो, त्या अंगठा कापण्यावरून आढळलं. एका नेत्याने मला असं सांगितलं की आम्ही अमक्या साहेबांना आमचे गुरु समजत होतो आणि एकलव्य म्हणून आमचा अंगठा कापून देण्याची देखील आमची तयारी होती, त्यांनी वेगळीच गोष्ट आमची कापून घेतली. आता जाऊ दे, काय घेतलं ते तुमच्या लक्षात आलेलं असेल, तर ते कापून घेतलं असा त्याचा एकंदर असा फ्रस्ट्रेटेड चीड होती त्याची. What ever it is, Ubatha जाईल का या प्रश्नाचं माझं ठाम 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 पक्क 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 अगदी ठाम उत्तर आहे की उद्धव ठाकरे कधीही काँग्रेसमध्ये जाणार नाहीत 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 नाहीत. कारण उद्धव ठाकरे यांचं अस्तित्व, हा म्हणजे ते पंतप्रधान, संजय त्यांना काय काय चुतिया बनवतो त्याच्यामध्ये तो त्याला पंतप्रधान पदाचंही त्यांनी भुलभुलयामध्ये गुंतवलेलं आहे. ते पंतप्रधान झाले तरी ते काँग्रेसचे म्हणून नाही होणार, ते म्हणतील माझी उबाठा, माझी उबाठा. याचं कारण असं आहे की दोन तीन गोष्टी आहेत ते जाणार नाही. याचं काय, ते अत्यंत अहंकारी, स्वकेंद्रित, स्वार्थी स्वार्थी आणि स्वतःच्या पलीकडे जग नसलेले आहेत. त्यांना असं पक्ष वगैरे संघटना वगैरे असं त्याच्यामधला एक, बरं काँग्रेस हा महासागर आहे हो, त्याच्यामध्ये यांची दूधसागर काय असणार आहे, काय असणार आहे? एखाद्या साम्राज्यामध्ये एखादं गाव खेडं जसं असं राष्ट्रीय पक्ष आहे तो. काँग्रेसला परंपरा केवढी आहे अहो, अनेक लोक काँग्रेसमधून फुटले तरी काँग्रेस काँग्रेस राहिलीच की नाही. आज तुम्ही किती शिव्या द्या, काँग्रेस हेच एक भाजपनंतर काँग्रेसच आहे फक्त या देशामध्ये, बाकीचं सगळे प्रादेशिक पक्ष म्हणतोच आपण त्याला. त्यामुळे उद्धवजींची स्वकेंद्रित वृत्ती पाहता आणि स्वतःचं महत्व ते सोडायला तयार नसत. आता सुद्धा तडजोडीची फॉर्म्युले वगैरे जे आहेत त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाबरोबर जी त्यांची बोलणी चालली आहे, आणि मी जे परवा एका व्हिडिओत म्हटलं सुद्धा की लोकसभा निवडणुकीमध्ये जर दारुण पराभव झाला की मी असं होणार असं म्हणतोय की राष्ट्रवादीचा करुण पराभव आणि यांचा दारुण पराभव होईल असं मी म्हणतोय, पण त्याच्यामध्ये आता जर तर पण आलाय माझ्या, if and but आलाय माझ्या. पहिल्यासारखं मी असं पंचेचाळीस, चव्वेचाळीस, त्रेचाळीस, बेचाळीस, एक्केचाळीस, चाळीस, अडतीस, एकोणचाळीस, सदतीस असा पाढा वाटणं बंद केलंय, तुमच्याही लक्षात आलं असेल. त्यामुळे काय होईल ते बघू आपण. पण तरी देखील उद्धव काहीही झालं तरी स्वतंत्रपणे स्वतःचं अस्तित्व ठेवणार. याचं कारण ज्या दिवशी ते विलीन होतील ना त्या दिवशी मग ते उद्धव ठाकरे राहणारच नाही, ठाकरेच राहणार नाही. मग त्यांची उपद्रव शक्ती जाईल, उपयुक्तता जाईल, त्यांचे पैसे खाण्याचे मार्ग बंद होतील. मग कसं आहे ना, काँग्रेसमध्ये हायकमांडला पैसे द्यावे लागतात, यांना ते हायकमांड असतील तरच पैसे मिळतील ना. त्यांच्या आयुष्यामध्ये सत्ता आणि संपत्ती या दोन गोष्टींचा त्यांचा मोह तो अनावर आहे. उद्या महापालिकेमध्ये ते काँग्रेसमध्ये गेले आणि काँग्रेसची सत्ता समजा आली तर पैसे खायला तसे मिळतील का? मग यशवंत जाधव भेटतील का त्यांना एखादे की जे नऊ हजार कोटी दिले म्हणून सांगतील? नाही भेटणार, नाही भेटणार. मग काँग्रेसची हायकमान, काँग्रेस, आता मुरली देवरा, रजनी पटेल, सका पाटील हे सगळे जे होते, रामराव आदिक वगैरे मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष, ते इथे पॉवरफुल होते, ते हायकमांड होते इथले. आताचे हे तुमची वर्षा गायकवाड वगैरे काही नाही आहेत, पण होते. मग त्यांचं ऐकावं लागेल. पण त्यापेक्षा कसं आहे ना की उद्धवजींना बार्गेन नव्हे ब्लॅकमेल आवडत, आणि बार्गेन काँग्रेसमध्ये होऊ शकतं, ब्लॅकमेल नाही करता येत. ते राहुल बिहुल आहे ना, ते फटकळ आहेत. म्हणजे संजय जे काय राहुलबद्दल सांगतो ना त्याच्यावरून असं दिसतंय की त्याला खरंच पंतप्रधान व्हायचं नाहीये. उद्या सगळे उरावर बसले त्याच्या व्हा व्हा म्हणून तरी तो पंतप्रधान होणार नाही. तो म्हणेल ते आमचं थडगे नाही काय रे त्याचं नाव, त्यांचा दगड कोण तो काळा,
धंगेकर,
अरे अखिल भारतीय काँग्रेसचा अध्यक्ष खरगे, लक्षात होतो मी मुद्दाम खरगे म्हणण्याकरताच ती हे करत होतो.
खरगे.
तर मल्लिकार्जुन खरगे जे आहेत त्यांनाच पंतप्रधान करा म्हणणार तो, जर वेळ आली तर. तशी वेळ येणार नाही देवाच्या दयेने असे आशा करूया, मतदारांच्या कृपेने अशी आशा करूया. आणि मतदान कमी झालं असलं तरी देखील अजून जोपर्यंत फडणवीस पांढरा झेंडा फडकवत नाहीत तोपर्यंत गृहीत धरू. पण what ever it is, Ubatha जाईल का या प्रश्नाचं ठाम उत्तर नाही. समाजवादी पार्टी जशी गेली तशी राष्ट्रवादी जाईल का? जाईल. केव्हा जाईल या प्रश्नावर थोडा मला वेळ द्या. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.